त्यातली कोणती कामं अर्जंट आणि इम्पॉर्टंट आहेत ती या भागामध्ये लिहा आणि ती कामं पहिला करा. जी कामं अर्जंट आहेत पण इम्पॉर्टंट नाहीत ती कामं दुसऱ्या व्यक्तीला डेलिगेट करा, कारण ती कामं इम्पॉर्टंट जरी नसली तरी अर्जंट आहेत, त्यामुळे ते कोणीतरी दुसरी व्यक्ती करू शकते. आता जी कामं इम्पॉर्टंट आहेत पण अर्जंट नाहीत त्या कामाचं प्लॅनिंग करा. म्हणजे तुमचं प्लॅनिंग जर नीट असेल तर ते काम सुद्धा नीट होईल आणि एखादं काम अर्जंटही नसेल आणि इम्पॉर्टंटही नसेल तर ते काम तुम्ही करूच नका. अशा पद्धतीने या ग्राफमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कामांना बायफर्गेट केलं आणि जर कामाचं योग्य नियोजन केलं तर तणावमुक्त राहून तुम्ही काम करू शकता. तुम्हाला तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये तणाव येतो का? म्हणजे परीक्षा जवळ आली की ताण येतो, किंवा तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असाल आणि प्रोजेक्टची डेडलाईन जवळ आली आहे त्यामुळे उगाच तुम्हाला ताण येतो. त्यासोबतच अनेक कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळेही काही वेळा आपल्याला उगाचच ताण येऊ शकतो. ताण आला की आपले कामात लक्ष तर लागतच नाही, पण त्याऐवजी आपले मानसिक संतुलन बिघडते. ताण हा आपल्या शरीरावर परिणाम करू शकतो. म्हणजे कसा, तर तणावामुळे आपल्याला मानसिक आजार उद्भवतात आणि त्या मानसिक आजाराचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तणाव कमी करण्यासाठी महत्त्वाच्या 3 टिप्स सांगणार आहे, ज्या जर तुम्ही इम्प्लिमेंट केल्या तर तुम्ही तणावमुक्त राहू शकता. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक ॲडिशनल टिप सुद्धा सांगितलेली आहे, ज्यामुळे तणावापासून तुम्ही इमिजिएट रिलीफ मिळवू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला त्या टिप्स कोणत्या ते बघूया. तर तणाव कमी करण्यासाठी पहिली टीप आहे ती म्हणजे focus on your actions, not on results or outcomes. तणाव येण्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे अपयशाची भीती. मगाशी मी सांगितलेल्या उदाहरणांमध्ये जर पाहिलं तर परीक्षेत मला कमी मार्क्स पडले तर, किंवा ऑफिसमध्ये प्रोजेक्ट्स वेळेवर पूर्ण नाही झाला तर, अशी अपयश येण्याची भीती मनात येते आणि आपल्याला ताण येतो. त्यामुळे भविष्यात काय होईल याचा उगाच विचार करत बसू नका. प्रेझेंट मोमेंटमध्ये राहून कामावर फोकस करा, ज्यामुळे तुमचं काम अजून चांगलं होईल आणि तुम्ही तणावमुक्त राहू शकाल. तणाव कमी करण्यासाठी दुसरी टीप आहे ती म्हणजे प्रायोरिटाईज अँड प्लॅन. काम करताना तणाव येत असेल तर कामाचं योग्य नियोजन करा. म्हणजे काय, समजा दिवसभरात तुम्हाला खूप कामं करायची आहेत आणि ती सगळी कामं होतील का याचा उगाचच ताण तुम्हाला येऊ शकतो. तोच ताण कमी करण्यासाठी सगळी कामं एका पेपरवर लिहून काढा. आता ग्राफमध्ये दाखवल्याप्रमाणे ती कामं अशी लिहा.
त्यातली कोणती कामं अर्जंट आणि इम्पॉर्टंट आहेत ती या भागामध्ये लिहा आणि ती कामं पहिला करा. जी कामं अर्जंट आहेत पण इम्पॉर्टंट नाहीत ती कामं दुसऱ्या व्यक्तीला डेलिगेट करा, कारण ती कामं इम्पॉर्टंट जरी नसली तरी अर्जंट आहेत, त्यामुळे ते कोणीतरी दुसरी व्यक्ती करू शकते. आता जी कामं इम्पॉर्टंट आहेत पण अर्जंट नाहीत त्या कामाचं प्लॅनिंग करा. म्हणजे तुमचं प्लॅनिंग जर नीट असेल तर ते काम सुद्धा नीट होईल आणि एखादं काम अर्जंटही नसेल आणि इम्पॉर्टंटही नसेल तर ते काम तुम्ही करूच नका. अशा पद्धतीने या ग्राफमध्ये दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही कामांना बायफर्गेट केलं आणि जर कामाचं योग्य नियोजन केलं तर तणावमुक्त राहून तुम्ही काम करू शकता. तणाव कमी करण्यासाठी तिसरी टीप आहे ती म्हणजे take a short break. Continuous काम करून जर तुम्हाला stress येत असेल तर कामातून छोटा ब्रेक घ्या. ब्रेकमध्ये तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही गाणी ऐकू शकता, बाहेर जाऊन गार्डनमध्ये वॉक करू शकता किंवा छोटा चहाचा ब्रेक घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींशी किंवा घरच्यांशी गप्पा मारा. जेव्हा तणाव येतो तेव्हा कुटुंबासमोर किंवा मित्रमैत्रिणींसमोर तुमच्या भावना तुम्ही व्यक्त करा. त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोला. यामुळे तुमचे मन हलके होईल आणि डोकंही शांत राहील. ते काहीतरी सल्ला तुम्हाला देतील आणि त्याचा उपयोगही तुम्हाला होईल. ताण कमी करण्यासाठी मी एक ॲडिशनल टीप देते, ती म्हणजे दीर्घ श्वसनाचा सराव आणि तुमच्या मनाला, डोक्याला शांत करणाऱ्या टेक्निक्सचा सराव करा. तुम्हाला असं वाटलं की मला आता stress आलाय, ताण आलाय आणि जर तुम्हाला इमिजिएट रिलीफ हवा असेल तर तुम्ही काय करायचं, दीर्घ श्वास घ्यायचा, 4 सेकंद तो श्वास होल्ड करायचा आणि नंतर 6 सेकंद तो श्वास सोडायचा. असा दीर्घ श्वसनाचा सराव जर तुम्ही केला तर तुमचं डोकं आणि मन शांत होईल. तणाव कमी करण्यासाठी तुम्हाला एखादी व्यायामाची सवय लावून घ्यायची असेल तर तुम्ही ध्यान, प्राणायाम असे श्वासोच्छवासाचे व्यायाम करू शकता. दररोज ध्यान करण्याची सवय तुम्ही लावू शकता. दररोज सकाळी लवकर उठून एका शांत ठिकाणी बसून तुम्ही ध्यान करू शकता, ज्यामुळे तुम्ही तणावमुक्त राहू शकाल. तणावाला पूर्णपणे टाळणं शक्य नाही, तरीही अनेक टेक्निक्सचा वापर करून आपण तणाव कमी करू शकतो. तुमचा तणाव कमी करण्यासाठी तुम्ही काय करता हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.